Rajmudra Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
जिल्ह्यामध्ये सर्वच शासकीय कार्यालयातील कर्मचारी दिव्यांग आणि अस्थिव्यंग प्रमाणपत्र घेऊन शासकीय योजनांचा विविध लाभ लाटत असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. बोगस प्रमाणपत्र देण्याचे मोठे रॅकेट जिल्ह्यामध्ये सक्रिय असून वर्षानुवर्षांपासून हा प्रकार सुरू आहे. मात्र याकडे सर्वच अधिकारी अर्थपूर्ण डोळेझाक करीत आहेत. शासकीय सेवेत असलेल्या दिव्यांग, अस्थिव्यंग कर्मचाऱ्यांना विविध सुविधा देण्यात येतात. या सुविधांचा लाभ घेण्याकरिता अनेक कर्मचारी दिव्यांग झाले असून शासनाची फसवणूक करण्यात येते. बुलढाणा तालुक्यात बरेचसे उच्चश्रेणी मुख्याध्यापक असून यापैकी मोजकेच जण दिव्यांग आहेत. या आकडेवारीवरून शिक्षण विभाग केवळ अस्थिव्यंग आणि दिव्यांगांच्या भरवशावरच असल्याचं निदर्शनास येत आहे. जिल्हा परिषद शिक्षण विभागात सहाय्यक अध्यापक मराठी या संवर्गात तर काही जणांना दृष्टीदोष असून काही जण कर्णबधीर आहेत. यापैकी काही जण 83% कर्णबधीर आहेत, तर काही जण 65%, 66% आणि 60% कर्णबधीर आहेत. जिल्ह्यात असलेल्या एकूण कर्मचाऱ्यांपैकी तब्बल शेकडो कर्मचारी दिव्यांग आहेत. यापैकी बोटावर मोजण्या इतक्या जणांना दृष्टीदोष आणि अल्पदृष्टी असून बरेचसे जण कर्णबधीर आहेत. तसेच उर्वरित कर्मचाऱ्यांनी वाहत्या गंगेत संधी सोडली नाही. अनेक कर्मचाऱ्यांनी बोगस प्रमाणपत्र घेतले असल्याच्या तक्रारी खऱ्या दिव्यांग असलेल्या कर्मचारी तसेच अन्य कर्मचाऱ्यांनी आतापर्यंत अनेकदा केल्या आहेत. मात्र त्यानंतरही जिल्ह्यातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याबाबत कोणतीही दखल घेतलेली नसून कर्मचाऱ्यांची चौकशी केली नाही. नगरमध्ये निलंबन, साताऱ्यात पगारातून वसुली, मात्र बुलढाण्यात कारवाई का नाही? दोषी असलेले दिव्यांग अस्थिव्यंग कर्मचाऱ्यांची पुन्हा तपासणी नागपूर, यवतमाळ, मुंबई मेडिकल कॉलेजकडून केली तर दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल, यात काडी मात्र शंका नाही. प्रमाणपत्र देऊन ज्या कोणी शासनाचा नोकरीपासून इतर लाभ घेतला असेल त्या दोषींवर कडक कारवाई करण्याचे आदेश शासनाने दिले आहेत. यावर राज्यातील विविध जिल्ह्यामध्ये कर्मचाऱ्यांची पुन्हा दिव्यांगत्व आणि अस्थिव्यंग तपासणी करून त्यामध्ये बोगस आढळलेल्या कर्मचाऱ्यांवर विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात येत आहे. साताऱ्यामध्ये बोगस प्रमाणपत्र घेऊन आतापर्यंत घेतलेल्या लाभाची वसुली करण्यात आली, तर नगर आणि नाशिक येथील कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आले. बुलढाणा जिल्ह्यामध्ये मात्र शासनाचे आदेश असतानाही अशा प्रकारच्या कर्मचाऱ्यांवर कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात येत नसून चौकशीही करण्यात आली नाही. कर्मचाऱ्यांना द्यावी लागणार ब्रेन स्टेम इन्व्होक्ड रिस्पॉन्स ऑडिओमॅट्री चाचणी. बोगस दिव्यांगांचे प्रमाणपत्र घेणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याचे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले. दिव्यांगत्वाचे प्रमाणपत्र असलेल्या कर्मचाऱ्यांच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात विशेष शिबिर आयोजित करून ब्रेनस्टेम इन्व्होक्ड रिस्पॉन्स ऑडिओमॅट्री चाचणी घेण्यात यावी, अशा सूचना मुख्यमंत्र्यांनी दिल्या आहेत. मात्र अद्यापही जिल्ह्यातील अधिकाऱ्यांनी याबाबत कोणतीही चाचणी घेतली नाही. दिव्यांगांना मिळणारे फायदे, निवडणुकीत ड्युटी लागत नाही, जनगणनासारखे शासनाच्या कोणत्याही अभियानातून काम करण्याची गरज नाही, शासकीय योजना राबवण्याची गरज नाही. दिव्यांग कर्मचाऱ्यांना आयकरमध्ये 1.5 लाखांपर्यंत सूट मिळते. दर महिन्याला प्रोबेशन टॅक्स द्यावा लागत नाही. सामान्यांपेक्षा दिव्यांगांना जास्त वाहन हा भत्ता मिळतो. दैनंदिन कामकाज सुरू झाल्यानंतर 1 तास उशिरा येण्यास आणि कामकाज संपवण्यापूर्वी 1 तास आधी जाण्यास मुभा. अंध कर्णबधीर शिक्षक शिकवितात कसे? अनेक शिक्षक 40% अल्पदृष्टी आहेत, तर काही शिक्षक 60% जास्त कर्णबधीर आहेत. अल्पदृष्टी आणि कर्णबधीर असलेले शिक्षक शिकवतातच कसे, असा प्रश्न उपस्थित होत आहे. बुलढाणा तालुक्यात बरेचसे मुख्याध्यापक असून यापैकी काही जण दिव्यांग आहेत. दिव्यांग आणि अस्थिव्यंग कर्मचाऱ्यांची माहिती देण्यास काही कार्यालय निष्फळ प्रयत्न करीत आहेत. जिल्ह्यामध्ये एकूण दिव्यांग कर्मचाऱ्यांची माहिती आमच्यापर्यंत पोहोचली आहे. जिल्हा परिषद आरोग्य विभागातील काही अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी नियमबाह्य केलेल्या कामामुळे दिव्यांग आणि अस्थिव्यंग अशा कर्मचाऱ्यांची आमच्याकडे माहितीच नसल्याचं सांगितलं. तसेच अन्य विभागाने याबाबत माहिती दडवून ठेवली. दिव्यांगत्वाचे प्रमाणपत्र घेऊन शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेण्याचा प्रकार उघडकीस आला. मुख्यमंत्र्यांच्या आदेशाची पायमल्ली केवळ बुलढाण्यातच नाही, तर राज्यामध्ये अनेक ठिकाणी दिव्यांगत्वाचे बोगस प्रमाणपत्र घेतल्याच्या तक्रारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे प्राप्त झाल्या. त्यामुळे या तक्रारींची दखल घेत मुख्यमंत्र्यांनी या कर्मचाऱ्यांची चौकशी करून पुन्हा तपासणी करण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार अन्य जिल्ह्यात कारवाई झाली, मात्र बुलढाणा जिल्ह्यामध्ये कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात येत नाही. काही कर्मचाऱ्यांनी बोगस दिव्यांग प्रमाणपत्र घेतलेले नाही. जर कुणी घेतले असेल तर शासनाने त्यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करायला हवी. त्याला दिव्यांग संघटनेची काहीही हरकत नाही. अजून बरंच काही पुढील भागात. City news Buldhana.
Maharaja Agrasen resort, Chikhli. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल, मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था, बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.